हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. सध्या बाजारामध्ये खूप ताजे ताजे मटार आलेले आहेत. या मटारच्या सीझनमध्ये हा मटार पुलाव तर झालाच पाहिजे. अगदी झटपट असा हा मटार पुलाव बनवून तयार होतो. बनवायला सोपा आहे व एकदम टेस्टी असा बनवून तयार होतो. रात्रीच्या जेवणाच्या वेळी अगदी हलका फुलका असा हा मटार पुलाव एकदम भन्नाट बनतो. मटार पुलाव तयार करण्यासाठी इथे मी 2 कप बासमती तांदूळ स्वच्छ 2-3 वेळा धुवून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. हे तांदूळ आपल्याला अर्धा तास असेच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. आता त्यासोबतच इथे मी बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. यामध्ये इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, काही खडा मसाला घेतला आहे. यामध्ये 2 तमालपत्र घेतलेली आहेत, 5 ते 6 काळी मिरी, 4 ते 5 लवंग व 1 दालचिनीचा तुकडा, 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, अर्धा वाटी काजूचे काप तयार केले आहेत व 1 वाटी हिरवा मटार घेतलेला आहे. आता आपल्याला लसूण, आलं व हिरवी मिरची मिक्सरला वाटून घ्यायची आहे. इथे मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट कसं आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरची कमी जास्त घेऊ शकता. आता इथे मी आलं, लसूण व हिरवी मिरची या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आहे. ही वाटून घ्यायची आहे. आता इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला हे सर्व खडे मसाले घालायचे आहेत. हे खडे मसाले आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. आता हे मसाले परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे आपल्याला 1 मिनिटभर परतवून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. कढीपत्ता परतवल्यानंतर यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, लालसर असा भाजायचा नाही. एक 2 ते 3 मिनिटे आपण हा कांदा परतवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता कांदा थोडासा सॉफ्ट झाला आहे व याचा कलरही चेंज झाला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे हिरवी मिरची, लसूण व आलं याचं वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. आता हे वाटण घातल्यानंतर आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे हा सर्व मसाला परतवून घ्यायचा आहे. आता इथे मी हे सर्व 2-3 मिनिटे परतवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या वाटणाला थोडासा लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे काजूचे काप तयार करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. 1 मिनिटभर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे.
आता हे काजू परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवा मटार घालायचा आहे. 1 वाटी इथे मी मटार वापरलेला आहे. हा 1-2 मिनिटे आपण परतवून घेऊया. आता हे सर्व मटार घातल्यानंतर मी 2-3 मिनिटे परतवून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. अगदी सिंपल असा हा मटार पुलाव आपला बनत आहे. इथे मी बाकीचे कुठलेही मसाले वापरले नाहीत, फक्त गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो तांदूळ भिजत ठेवला होता तो घालायचा आहे. तांदूळ भिजत ठेवल्यामुळे काय होतं, भात एकदम सुट्टा असा बनून तयार होतो व भात पटकन शिजला जातो. आता इथे मी सर्व तांदूळ यामध्ये घातलेले आहेत. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला हे सर्व हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ भिजवलेले आहेत त्यामुळे याचा पटकन तुकडा पडतो, त्यामुळे हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पुलावसाठी आपल्याला पाणी हे गरमच वापरायचं आहे. मी साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. गरम पाण्यामुळे आपला पुलाव छान सुटसुटीत असा बनून तयार होतो. आता इथे मी यामध्ये गरम पाणी घालत आहे. 2 वाटी तांदूळासाठी अंदाजे आपल्याला 3 ते 3.5 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर परत एकदा हे आपल्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता याला एक आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. एक हलकीशी उकळी आल्यानंतर आपण कुकरची लीड बंद करणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता याला एक उकळी आलेली आहे. आता कुकरची लीड बंद करून याच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत.
आता इथे कुकर आपला थंड झालेला आहे, आपण काढून पाहूया. अगदी सिंपल पद्धतीने केलेला हा मटार पुलाव खूप छान झाला आहे. याचा खूप सुगंध छान येत आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हा पुलाव एकदम सुटसुटीत असा शिजला आहे, एकदम मोकळा झाला आहे. तर रात्रीच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही हा झटपट असा मटार पुलाव तयार करू शकता. तर अशा प्रकारे आपली ही झटपट अशी मटार पुलावची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. जास्त काही मसाले न वापरता एकदम सिंपल पद्धतीने हा पुलाव तयार केला आहे. ही मटार पुलावची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही मटार पुलावची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.